काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक भक्त श्री नितीन कुलकर्णी, राहणार बहुले, तालुका पाटण यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. नितीनदादा सांगतात, श्रीराम. मागील आषाढ महिन्यात काही आजारपणामुळे माझ्या बहिणीला आमच्याकडे अनेक दिवस राहावे लागले. तिच्याकडून मला गोंदवले येथे दर मंगळवारी सेवेसाठी जाणाऱ्या काही भक्तांविषयी माहिती मिळाली व मी देखील त्यांच्याबरोबर श्रींच्या सेवेसाठी गोंदवले येथे हजर राहू लागलो. अशाच एका मंगळवारी मी गोंदवले येथे जाण्यास निघालो. परंतु व्यवसायाने शेतकरी असलेल्या व माझी आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्याने माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. आमच्या गावापासून गोंदवले येथे जाण्यास रिक्षा, बस वगैरे धरून साधारण 300 रुपये लागतात. परंतु त्या दिवशी माझ्याकडे फक्त 100 रुपयेच होते. आता काय करावे या विचारात मी असतानाच आदल्याच दिवशी बहिणीला दवाखान्यात नेले असताना केस पेपरसाठी मी भरलेले 200 रुपये तिने मला परत केले. हो नाही करता करता अखेर त्यातील 100 रुपये मी घेतले. आता माझ्याकडे 200 रुपये झाले. अजूनही 100 रुपयांची गरज होती. तेवढ्यात आपल्या बहिणीकडे गेलेली माझी पत्नी तिच्याकडून परत आली. तिच्या बहिणीने अधिक मासानिमित्त तिची ओटी भरताना त्यात 200 रुपये दिले होते, ते तिने मला प्रवास खर्चासाठी दिले. अशा तऱ्हेने 300 रुपयांची गरज असताना भक्तवत्सल श्री महाराजांनी 400 रुपयांची सोय केली व मी मनोमन श्री महाराजांचे आभार मानून गोंदवले येथे जाण्यास निघालो. नंतर पुढील मंगळवारी पुन्हा सेवेसाठी गोंदवले येथे जाण्यास निघालो. तेव्हा माझा भाचा माझ्याबरोबर होता.
मला दृष्टीदोष असल्याने त्याने कन्सेशन पासची सर्व प्रक्रिया माझ्याकडून पूर्ण करून घेतली. त्यामुळे मला तिकिटाचे 25%च पैसे भरावे लागू लागले. काही दिवसानंतर गोंदवले येथे सेवा करताना आमच्या जवळपास राहणाऱ्या एका साधकाशी माझी ओळख झाली व ते मला त्यांच्या मोटरसायकलवरून गोंदवले येथे सेवेसाठी घेऊन जाऊ येऊ लागले. अशा तऱ्हेने श्री महाराज टप्प्याटप्प्याने माझी गोंदवले येथे येण्याची सोय सुकर करत गेले. श्री महाराजांच्या कृपेचा अजून काय दाखला हवा? श्रीराम समर्थ. साधक हो, नितीन दादा अजून देखील श्रींचे अनुग्रहित नसले तरी दादांच्या वडिलांना अनुग्रह देऊन श्रींनी कृपांकित केले होते. त्यांच्यामुळेच दादांना श्रींविषयी माहिती मिळाली व हळूहळू त्यांच्यावर प्रेम बसून त्यांची सेवा करण्याची इच्छा निर्माण होऊन पूर्वपुण्याईने तशी संधी देखील मिळाली. श्रींच्या सेवेकऱ्यांच्या एका ग्रुपबरोबर दर मंगळवारी गोंदवले येथे सेवेसाठी जाणाऱ्या दादांना एका मंगळवारी जाण्यासाठी पैशांची उणीव निर्माण झाल्याने दुःख झाले. परंतु कृपासिंधू श्री महाराजांनी त्यांची पैशांची विवंचना त्वरित दूर करून ते त्यांना गोंदवले येथे घेऊन गेले. अहो, श्री महाराज अत्यंत दयाळू असून गरीब, भोळ्या पण शुद्ध अंतःकरण असलेल्या गरजू भक्तांची कळकळ जाणतात. त्यांना काही उणे पडू देत नाहीत व त्यांच्यावर कृपा करतात. त्यांना आपल्या निस्सीम भक्तांचा अभिमान असतो. ते भक्तांचा फक्त भोळा भाव जाणतात व सदैव त्यांची चिंता वाहतात. सद्गुरूंच्या, भगवंताच्या याच भक्तवत्सलतेचे अतिशय सुंदर वर्णन करताना संत कान्होपात्रा म्हणतात, विठू दिनांचा दयाळ, वागवी दासाची कळकळ, देव कृपावंत मोठा, उणे पडो नेदी तोटा. देव भक्तांचा अभिमानी, वाहे चिंता सकळ मनी, देव भावाचा भुकेला, कान्होपात्रा आनंदी. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.